गावितांना या ठिकाणी मोठा धक्का बसू शकतोय.
एकेकाळी काँग्रेसचा पूर्ण गड असलेला नंदुरबार मात्र गावित भाजपमध्ये गेल्यानंतर काँग्रेसला मोठा फटका बसला होता. मात्र गोवाल पाडवी यांच्यामुळे काँग्रेसला त्या ठिकाणी लीड मिळताना दिसतं. रावेरमध्ये भाजपच्या रक्षा खडसे ऐंशी हजार तीनशे तेरा मतांनी आघाडीवर.
तर रावेरमध्ये श्रीराम पाटील हे पिछाडीवर आहेत. आकडे बदलण्याची चिन्ह आहेत. राजधानी दिल्लीमध्ये बैठकांचा सिलसिला आता सुरू झालेला आहे. काँग्रेस एनडीएचे सहकारी नितीश आणि टीडीपीशी बोलणार असल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली आहे.
तर बिहारचे नितीश बाबू यंदा पुन्हा साईड बदलणार का याकडे लक्ष असणार आहे, कारण काँग्रेस नितीश कुमार यांच्याशी चर्चा करू शकते. नितीश कुमार यांच्या बोलण्यातून देखील काही संकेत या मतदानानंतर पाहायला मिळालेले होते. त्यामुळे नितीश कुमार पुन्हा साईड बदलणार का हा एक चर्चेचा विषय असेल.
नक्कीच तर काँग्रेस दरम्यान कोल्हापुरातून महत्त्वाची बातमी आहे. शाहू महाराज छत्रपती अडतीस हजार मतांनी सध्या आघाडीवर आहेत. सहाव्या फेरीमध्ये शाहू महाराजांनी ही आघाडी सध्या कायम ठेवली आहे.
तर बीडमध्ये आठवी फेरी आणि आठव्या फेरी अखेरीस पंकजा मुंडे सात हजाराहून जास्त मतांनी आता पुढे आहेत. पंकजा मुंडे यांच्यासाठी हा एक मोठा दिलासा. सात हजार मतांनी आता पंकजा मुंडे पुढे आहेत. बीडमध्ये आठवी फेरी आता झालेली आहे. आठव्या फेरी अखेरीस पंकजा मुंडे सात हजाराहून जास्त मतांनी पुढे आहेत. आकडे बदलण्याची चिन्ह दिसत आहेत राजधानी दिल्लीमध्ये, त्यामुळे आता बैठकांचा सिलसिला सुरू झालेला आहे. काँग्रेस एनडीएचे सहकारी असलेले नितीश कुमार आणि चंद्राबाबू यांच्याशी चर्चा करण्याची शक्यता आहे, सूत्रांकडून ही माहिती मिळते. आकडे जर काही बदललेच तर ही चर्चा होऊ शकते राजधानी दिल्लीत, त्यामुळे चर्चांना आणि बैठकांचा सिलसिला आता सुरू झालेला आहे. एनडीए दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि इंडिया आघाडी दोनशे सदतीस, त्यामुळे एनडीए आणि इंडिया आघाडी यांच्यामध्ये फारसा फरक राहिलेला नाही आणि त्यामुळेच इंडिया आघाडीच्या आशा देखील पल्लवित झालेल्या आहेत. तर नांदेडमध्ये चुरस पाहायला मिळते. पाचव्या फेरीमध्ये काँग्रेसचे वसंतराव चव्हाण हे आठशे चौतीस चोवीस मतांनी सध्या पुढे आहेत.
नांदेडमध्ये चुरस पाहायला मिळते. पाचव्या फेरीमध्ये काँग्रेसचे चव्हाण हे आठशे चोवीस मतांनी या ठिकाणी पुढे आहेत. प्रतापराव पाटील चिखलीकर आणि वसंतराव चव्हाण यांच्यामध्ये ही प्रमुख लढत पाहायला मिळते आणि पाचव्या फेरीमध्ये काँग्रेसचे चव्हाण वसंतराव चव्हाण हे आठशे चोवीस मतांनी पुढे आहेत. काटे की टक्कर या ठिकाणी पाहायला मिळते.
तर एनडीए दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि इंडिया आघाडी दोनशे चौतीस जागांवर सध्या आघाडीवर आहे आणि महायुती सतरा आणि महाविकास आघाडी तीस जागांवर आघाडीवर. विशाल पाटील अद्यापही सांगलीमधून आघाडीवर आहे.
भाजपा बारा, शिवसेना चार, राष्ट्रवादी एक आणि इकडे काँग्रेस अकरा, शिवसेना ठाकरे गट बारा, राष्ट्रवादी पवार गट सात.
दक्षिण मध्य मुंबईमध्ये अनिल देसाई एकतीस हजार पाचशे तीन मतांनी आघाडीवर आहेत. अनिल देसाई यांनी दक्षिण मध्य मुंबईतून पुन्हा एकदा आघाडी घेतली आहे. राहुल शेवाळे यांच्यासाठी धक्का.
राहुल शेवाळे आणि अनिल देसाई अशी काटेकी टक्कर दक्षिण मध्य मुंबईमध्ये पाहायला मिळते आणि अनिल देसाई हे एकतीस हजार पाचशे तीन मतांनी या ठिकाणी आघाडीवर आहेत.
तर नागपूरमधून आपण बघतोय, नागपूरमधून सध्या नितीन गडकरी चाळीस हजार एकशे अठ्ठावीस मतांनी आघाडीवर आहेत.
तर नागपूरमधून नितीन गडकरी आघाडीवर आहेत.
नागपूरमधून आपण बघतोय नितीन गडकरी हे चाळीस हजार मतांनी आघाडीवर आहेत.
तर नागपूरमधून नितीन गडकरी आघाडीवर आहेत आणि त्यांनी आपला लीड कायम राखलेला आहे. रावेरमध्ये भाजपच्या रक्षा खडसे ह्या सुद्धा आघाडीवर.
साताऱ्यामध्ये शशिकांत शिंदे सातव्या फेरी अखेर तेरा हजार पाचशे बेचाळीस मतांनी पुढे असल्याचं पाहायला मिळत आहे. साताऱ्यामध्ये उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे यांच्यामध्ये ही टफ फाईट आणि शशिकांत शिंदे सातव्या फेरी अखेर तेरा हजार पाचशे बेचाळीस मतांनी पुढे आहेत.
साताऱ्यामध्ये शशिकांत शिंदे सातव्या फेरी अखेरीस तेरा हजार पाचशे बेचाळीस मतांनी आघाडीवर.
तर पुण्यामधून आपण बघतोय सदतीस हजार मतांनी मोहोळ सध्या आघाडीवर आहेत. तर दुसऱ्या बाजूला रामटेकमध्ये श्याम बर्वे हे बारा हजार मतांनी आघाडीवर आहेत सध्या.
पुण्यामधली लढत जी आहे ती अत्यंत महत्वाची आहे. मुरलीधर मोहोळ यांनी सुरुवातीपासूनच आघाडीवर घेतलेली आहे.
मुंबईमधल्या चारही जागांवर उद्धव ठाकरे यांचे उमेदवार पुढे आहेत. मुंबईतल्या चारही जागांवर सध्या उद्धव ठाकरे यांचे उमेदवार आघाडीवर, शिंदेचे तीन उमेदवार तर भाजपचे मिहीर कोटेचा हे देखील पिछाडीवर.
मुंबईतल्या चारही जागांवर उद्धव ठाकरेंचे उमेदवार पुढे आहेत, तर शिंदेचे तीन उमेदवार. तर इकडे रामटेक मधली जर ती घडामोड जी आहे ती महत्वाची आहे. भाजप या ठिकाणी बारा, शिवसेना ठाकरे गट बारा, काँग्रेस अकरा, राष्ट्रवादी पवार गट सात आणि शिवसेना चार आणि राष्ट्रवादी अजित पवारांची एक जागा फक्त अजित पवारांना आतापर्यंत मिळालेली आहे.
महायुती सतरा, महायुती सोळा आणि महाविकास आघाडी एकतीस जागांवर आघाडीवर. रामटेकमधून श्यामकुमार बर्वेंना बारा हजारांचं लीड.
तर रायगडमधून चाळीस हजार मतांनी तटकरे आघाडीवर असलेले पाहायला मिळतात. तटकरे चाळीस हजार मतांनी आघाडीवर आहेत सध्या.
सुनील तटकरे आणि अनंत गीते यांच्यामध्ये काटेकी टक्कर या ठिकाणी पाहायला मिळते आणि सुनील तटकरे हे सध्या आघाडीवर आहेत. तर इकडे अकोल्यामधून काँग्रेसचे अभय पाटील तेरा हजार दोनशे एक मतांनी या ठिकाणी आघाडीवर आहेत. अकोल्यामध्ये तिहेरी लढत.
अकोल्यामध्ये काँग्रेसचे अभय पाटील तेरा हजार दोनशे एक मतांनी आघाडीवर. अकोल्यामधून काँग्रेसचे अभय पाटील यांनी पहिल्या फेरीपासूनच आपली आघाडी कायम ठेवलेली आहे. प्रकाश आंबेडकर यांच्यासाठी आणि अनुप धोत्रेंसाठी हा एक मोठा धक्का. तर रायगडमध्ये सुनील तटकरे चाळीस हजार सहाशे अठ्ठावन्न मतांनी आघाडीवर.
रायगडमधली ही लढत अत्यंत महत्वाची, सुनील तटकरे विरुद्ध अनंत गीते आणि
तर मुंबई उत्तरमधून पियुष गोयल यांना सध्या एक्क्याण्णव हजार दोनशे ब्याऐंशी इतक्या मतांचं लीड मिळालेलं आहे.
तर उत्तर मुंबईमधली ही लढत अगदी हाय प्रोफाईल लढत म्हणून याकडे पाहिलं जातं आणि या ठिकाणी पियुष गोयल आघाडीवर. सोलापूरमधून राम सातपुते आठ हजार तीनशे अडतीस मतांनी या ठिकाणी आघाडीवर आहे. राम सातपुते यांची लढत जी आहे.
प्रणिती शिंदे यांच्यासोबत राम सातपुते यांची लढत आणि प्रणिती शिंदे यांना मागे टाकत राम सातपुते यांनी या ठिकाणी लीड आपलं कायम ठेवलंय. तर ओमराजे निंबाळकर एक लाख मतांनी पुढे. भिवंडीमध्ये शरद पवार गटाचे बाळामामा एकोणीस हजार मतांनी पुढे. विद्यमान खासदार आणि मंत्री असलेले कपिल पाटील यांच्यासाठी मोठा धक्का. तर तिथे आता नवनीत राणा मात्र त्यांनी आघाडी घेतलेली आहे.
तर इकडे मुंबईतल्या चारही जागांवर उद्धव ठाकरेंचे उमेदवार हे आता पुढे असल्याचं पाहायला मिळतंय. शिंदेचे तीन उमेदवार तर भाजपचे मिहीर कोटेचा हे पिछाडीवर आहेत. मुंबईमध्ये सहा मतदारसंघ, तर इकडे धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकरांना एक लाखाहून जास्तीचं लीड मिळालेलं आहे.
तर भिवंडीमध्ये
तर सांगलीचे उमेदवार विशाल पाटील यांना सध्या सेहेचाळीस हजार सातशे इतक्या मतांचा लीड मिळालेला आहे. आघाडीवर आहेत विशाल पाटील सध्या.
तर सांगलीमध्ये विशाल पाटील यांनी आपली आघाडी कायम ठेवलेली आहे. सोलापूरमध्ये राम सातपुते आठ हजार तीनशे अडतीस मतांनी आघाडीवर. धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर एक लाख चार हजार मतांनी पुढे.
धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर एक लाख चार हजार मतांनी पुढे आहेत, तर इकडे ओमराजे निंबाळकरांना एक लाखाहून जास्तीचं लीड या ठिकाणी मिळालेलं आहे. अर्चना पाटील यांच्यासोबत त्यांची लढत. भिवंडीमध्ये शरद पवार गटाचे बाळामामा हे एकोणीस हजार मतांनी पुढे.
उत्तर मध्य मुंबईमधून आपण बघतोय सध्या उज्ज्वल निकम हे आघाडीवर आहेत. उज्ज्वल निकम यांना अठ्ठेचाळीस हजार मतं मिळालेली आहेत आघाडीसाठी.
तर उज्ज्वल निकम सातत्यानं या मतदारसंघामधून पुढे आहेत. वर्षा गायकवाड यांच्यासाठी हा एक मोठा धक्का. पहिल्यांदाच वर्षा गायकवाड लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. लोकसभा निकाल पाहण्यासाठी प्रेक्षकांची टीव्ही नाईन मराठीला पसंती.
युट्यूबवरही लोकसभा निकाल पाहण्यासाठी टीव्ही नाईनला प्रेक्षकांची मोठी पसंती मिळतेय. लोकसभा निकाल पाहण्यासाठी प्रेक्षकांची टीव्ही नाईन.
आणि समाजवादी पक्ष हा पहिल्या कलांच्या बाबतीत भाजपच्याही पुढे गेला. भाजप तेहतीस तर समाजवादी पक्ष छत्तीस. एक्झिट पोलमध्ये सुद्धा उत्तर प्रदेशामध्ये इतके वरखाली आकडे होतील किंवा इतकी वेगळी परिस्थिती पाहायला मिळेल असे अंदाज वर्तवलेले नव्हते. सांगलीची सगळ्यात इंटरेस्टिंग जागा, विशाल पाटील अपक्ष उमेदवार सांगलीतनं आघाडीवर आहेत. विजयी सेलिब्रेशनही विशाल पाटलांचं सुरू झालंय. माढामध्ये रणजितसिंह निंबाळकरांच्या उमेदवारीला विरोध होता, तो विरोध जुमानला गेला नाही, त्यांची उमेदवारी कायम राहिली, पण आता तिथून धैर्यशील आघाडीवरती आहेत. सेन्सेक्स चार हजार दोनशे अंकांनी कोसळलेला आहे. मला असं वाटतं अनय एक छोटी कमेंट सेन्सेक्स वरती द्यायला हवी आहे की सेन्सेक्स मध्ये खूपच घसरण अगदी सुरुवातीच्या कलांपासून आपल्याला पाहायला मिळाली, चार हजार दोनशे अंक.
आता जे हे निवडणुकांचं वर्ष आहे आणि जिथे जिथे बघाल तिथे जे सरकार आहे ते पडते आणि या पार्श्वभूमीवर भारतात एक प्रचंड बहुमताचं सरकार येईल अशी अपेक्षा होती आणि जे भारताबद्दल जागतिक अपेक्षा होत्या की चीनला पर्याय म्हणून भारत येईल, ते जर भारतात आता आघाडी सरकार आलं तर त्याचा केवळ भारताच्या नाही तर जागतिक उद्योगधंद्यांवर परिणाम होणार आहे आणि त्याचं रिफ्लेक्शन हे सेन्सेक्समध्ये दिसतंय.
हम्म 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 हम्म
पण मला असं वाटतं की जेव्हा पिक्चर सेटल होईल तेव्हा मग सेन्सेक्स पुन्हा एकदा एक आणखीन एक एक तर वाढेल किंवा आणखीन मोठ्या प्रमाणावर पडेल, ते आणखीन चार पाच तासांनी आपल्याला लक्षात येईल.
ठीक होईल. हो, आणि तिथे बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंची आघाडी पंचवीस हजार मतांची गेली आहे. सो हा ट्रेंड जर कायम राहिला, म्हणजे आपल्याला माहिती नाही की विधानसभा मतदारसंघ कोणते कोणते आहेत ईव्हीएमच्या बाबतीतले, पण हा ट्रेंड कायम राहिला तर बारामतीचा निकाल नेमका काय असेल हे वेगळं सांगायला नको. छोटी कमेंट.
बारामतीचा निकाल आधीच ठरलेला आहे. तिकडे सुप्रियाताई सुळे ह्याच निवडून येणार आहेत. त्याच्यामध्ये कुठेही कोणालाही दुमत असायचं कारण नाही. अजितदादांच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना देखील माहिती आहे की बारामती सुप्रियाताई निवडून येणार. भाजपलाही माहिती आहे. उगाच त्यांनी अजितदादांचा बळी घेण्यासाठी तिकडे अजितदादांना ती तिकीट जबरदस्तीने भारतीय जनता पार्टीने दिली आहे.
हम्म हम्म ओके. पंचवीस हजारांची सुप्रिया सुळेंची आघाडी. अश्विन, पुढचे अपडेट्स काही?
खरं, रामटेकमधनं अपडेट येते. श्यामकुमार बर्वे, काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे चौतीस हजारांनी पुढे आहेत. तिकडे राजू पारवे यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता, त्यांना तिकीट देण्यात आलं होतं, मात्र श्यामकुमार बर्वे इकडे चौतीस हजारांनी पुढे गेले. तर धाराशिव मविआचे ओमराजे एक लाखांनी पुढे गेलेत, एक लाख चार हजारांची लीड आहे.
तर वाराणसीमधनं पंतप्रधान मोदींची देखील लीड आपल्याला बघायला मिळते, आघाडी वाढते. लखनौमधनं राजनाथ सिंग देखील पुढे आहेत. त्यामुळे अनेक दिग्गज उमेदवार पुढे जाताना बघायला मिळतात. नागपूरमध्ये नितीन गडकरी एकेचाळीस हजारांनी पुढे, बारामतीमध्ये सुप्रिया सुळे पंचवीस हजार मतांनी आघाडीवर.
तर धाराशिवची लीड ऑलमोस्ट एक लाख प्लसची लीड आहे. सो एक लाख प्लसची लीड ही थोडीशी विजयी लीडकडे झुकणारी लीड आपण लोकसभेच्या वेळेला तरी मानतो. त्यामुळे धाराशिवमध्ये महायुतीसाठी टेन्शनचं वातावरण आहे. अर्चना पाटील या प्रचंड मतांनी मागे आहेत आणि ओमराजे निंबाळकर जे विद्यमान खासदार आहेत त्यांनी मोठी लीड घेतली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे अठरा हजारांनी पुढे गेलेले आहेत, विनायक राऊत मागे पडलेले आहेत. चंद्राबाबू आणि नितीश कुमार यांच्याशी आता काँग्रेस चर्चा करणार आहे. खरं तर हे आकडे इंडिया आघाडीचे आकडे, काँग्रेसचे आकडे आणि भाजपा आणि एनडीएचे आकडे, या दोनही मोठ्या युती आणि आघाड्यांमधले जे आकडे ते प्रचंड इंटरेस्टिंग आहेत. चंद्राबाबू नायडू आणि इतरांशी आता काँग्रेस चर्चा करेल. स्मृती इराणींच्या बाबतीत एक मोठी अपडेट, अमेठीमधनं स्मृती इराणी पिछाडीवर आहेत. याच अमेठीमधनं राहुल गांधींचा पराभव स्मृती इराणींनी केलेला होता. एकीकडे उत्तर प्रदेशामध्ये आकडे खालीवर होत असताना किंवा सरप्राइझिंग आकडे समोर येत असताना स्मृती इराणी पछाडीवर उत्तर प्रदेशातनं अमेठीमधनं ही एक मोठी बातमी आपल्याला म्हणावी लागेल. पंचेचाळीस हजार मतांनी स्मृती इराणी पिछाडीवर आहे. छोटीशी कमेंट आपण केशव उपाध्यांची घेऊया त्याच्यावरती.
केशवजी, देशपातळीवर देखील अनेक दिग्गज पिछाडीवर जाताना दिसतात.
मी सुरुवातीला सांगितलं की उत्तर प्रदेशच्या निकालाबाबत खरोखर धक्कादायक निकाल आम्हाला स्वतःला आलेत आणि त्यामुळे स्मृती इराणी पंचेचाळीस तुम्ही दाखवताय, त्यामुळे हा खरोखर एक विचार करण्याचा प्रश्न आहे. पण आम्ही ह्याचं नक्कीच चिंतन करू, पण अजून त्याचा निकाल व्हायचा नंबर एक. मला मगाशी कॉमेंट द्यायची होती की सकाळपासून गेले चार तास निकाल सुरू झाल्यापासून झाल्यापासून आपण चार तास सातत्याने दोन ठिकाणी भारतीय जनता पार्टी मागे आपण दाखवत होतो. एक सोलापूरची जागा त्याच्यामध्ये होती की तिथे सातत्याने मागे सांगितलं, पण तिथे आता.
जळगावमध्ये स्मिता वाघ यांची आघाडी, तर अजितदादा गटाचे तटकरे एकोणचाळीस हजार मतांनी पुढे असल्याचं पाहायला मिळत आहे.
तर तिथेही आकडे बदलतात. एनडीए दोनशे एकोणनव्वद, इंडिया आघाडी दोनशे छत्तीस जागांवर.
तर कल्याणमध्ये आपण बघतोय, कल्याणमध्ये पुन्हा एकदा श्रीकांत शिंदे हेच आघाडीवर असलेले पाहायला मिळतात. तर श्रीकांत शिंदे यांना सध्या मतं आहेत एक्क्याण्णव हजार इतकी आघाडी आहे.
तर कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे यांची आघाडी कायम आहे. नांदेडमध्ये काँग्रेसमधून भाजपत गेलेल्या अशोक चव्हाणांचा दावा फोल ठरलाय. जिथून लाखांचा लीड देण्याचा दावा होता तिथे फक्त एकशे पन्नास मतांचा लीड त्यांना मिळालेला आहे.
नांदेडमधली लढत जी आहे ती काटेकी टक्कर म्हणून या ठिकाणी पाहिली जाते. नांदेडमध्ये प्रतापराव पाटील चिखलीकर विरुद्ध वसंतराव चव्हाण अशी लढत जी आहे ती पाहायला मिळते. प्रतापराव पाटील चिखलीकर हे दोन हजार एकोणीस मध्ये विजयी झालेले होते. अशोक चव्हाणांचा त्यांनी पराभव केलेला होता.
तर ईशान्य मुंबईमध्ये अत्यंत महत्वाची अपडेट आहे. ईशान्य मुंबईमध्ये संजय दीना पाटील हे कायमच आघाडीवर असलेले पाहायला मिळतात. संजय दीना पाटील यांना नऊ हजार चारशे इतक्या मतांची आघाडी आहे.
ईशान्य मुंबईमधून संजय दीना पाटील यांनी आपला लीड कायम राखलेला आहे. तर चंद्रपूरमध्ये काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांना त्रेसष्ट हजारांचा लीड मिळालेला आहे.
सुधीर मुनगंटीवार यांच्यासाठी हा मोठा धक्का. चंद्रपूरमध्ये काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकरांना त्रेसष्ट हजारांची लीड या ठिकाणी मिळालेली आहे. सुरुवातीपासूनच प्रतिभा धानोरकर या पहिल्या टप्प्यापासूनच, पहिल्या फेरीपासूनच आघाडीवर होते आणि आता त्रेसष्ट हजारांची लीड.
तर जळगावमध्ये भाजपच्या स्मिता वाघ एक लाख वीस हजार मतांनी आघाडीवर आहे.
जळगावमध्ये भाजपच्या स्मिता वाघ यांना एक लाख वीस हजारांची आघाडी. छत्रपती संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे अकरा हजार चारशे सदतीस मतांनी या ठिकाणी आघाडीवर आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये तिहेरी लढत.
यवतमाळ वाशीमधून संजय देशमुख यांनी सदतीस आघाड्यांची हजारांची सध्या लीड घेतलेली पाहायला मिळते.
तर यवतमाळ वाशीमधून संजय देशमुख यांनी सदतीस हजारांचं लीड या ठिकाणी घेतलेलं आहे. यवतमाळ वाशीमध्ये राजश्री हेमंत पाटील या त्यांच्या विरोधात होत्या, मात्र पहिल्या फेरीपासूनच संजय देशमुख या ठिकाणी आघाडीवर आहेत.
संभाजीनगरमध्ये देखील संदीपान भुमरे हे कायमच आघाडीवर असलेले पाहायला मिळतात. आता देखील त्यांना आपण बघतोय पंधरा हजार पाचशे बारा मतांचं लीड आहे.
तर छत्रपती संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे यांच्यासाठी हा मोठा धक्का असेल, जलील यांच्यासाठी हा मोठा धक्का असेल.
तर इकडे भाजपचे काही बडे उमेदवार कलांमध्ये सध्या तरी पिछाडीवर असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार पिछाडीवर आहेत, प्रतिभा धानोरकर आघाडीवर आहेत.
तर साताऱ्यामधून उदयनराजे भोसले पिछाडीवर आहेत, तर शशिकांत शिंदे इथे आघाडीवर.
पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये आपण बघतोय सध्या हेमंत सावरा हे आघाडीवर आहेत. पंचावन्न हजार मतांनी सध्या हेमंत सावरा आघाडीवर आहेत.
तर नाशिकमधली दृश्य जी आहे ती आपण या ठिकाणी पाहताय. ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांची आघाडी पाहतोय आणि त्याच्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष जो आहे तो आता सुरू झालेला आहे. गुलाल उधळायला सुरुवात झालेली आहे.
अखेरच्या फेऱ्यांमध्ये राजाभाऊ वाजे यांनी इथे आघाडी घेतलेली आहे. सुरुवातीपासूनच त्यांनी इथे आघाडी घेतली आहे. हेमंत गोडसे यांच्यासाठी हा एक मोठा धक्का नकार देण्यात आला होता, मात्र आग्रह खातर हेमंत गोडसेंना मात्र ते इथे पिछाडीवर पडले आणि त्या सगळ्या काळामध्ये भाऊसाहेब वाजे या ठिकाणी त्यांनी मोठी आघाडी घेतलेली आहे. कार्यकर्त्यांचा गुलाल या ठिकाणी
आणि छत्तीस हजार मतांनी पुढे असल्याचं पाहायला मिळतंय.
श्रीरंग बारणे या ठिकाणी हॅट्रिक करण्याच्या तयारीमध्ये मावळमध्ये आठव्या फेरी अखेरीस शिंदे गटाचे श्रीरंग बारणे छत्तीस हजार मतांनी आघाडीवर.
इकडे भंडाऱ्यामध्ये भाजपचे सुनील मेंढे चार हजार पाचशे ब्याण्णव मतांनी सध्या आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. भंडाऱ्यामधली ही लढत भाजपचे काही बडे उमेदवार कलांमध्ये सध्या तरी पिछाडीवर असल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
तर गोंदिया भंडारा या ठिकाणी सुनील मेंढे हे सध्या आघाडीवर आहेत. प्रशांत पडोळे काँग्रेसचे उमेदवार इकडे पिछाडीवर, तर उदयनराजे भोसले हे पिछाडीवर आहेत. शशिकांत शिंदे पहिल्या फेरीपासूनच आघाडीवर आहेत. तर नगरमध्ये सुजय विखेंना नऊ हजार सहाशे बासष्ट मतांची आघाडी मिळालेली आहे. ईशान्य मुंबईमध्ये संजय दीना पाटील नऊ हजार चारशे एकवीस मतांनी आघाडीवर.
ईशान्य मुंबईमध्ये संजय दीना पाटील आणि मिहीर कोटेचा यांच्यामध्ये लढत.
तर भंडारा गोंदियामधून भाजपचे सुनील मेंढे सध्या आघाडीवर आहेत. सुनील मेंढे यांना साधारणतः तीन हजार नऊशे एकाहत्तर मतांची आघाडी मिळालेली आहे.
सुनील मेंढे विरुद्ध प्रशांत पडोळे अशी लढत पाहायला मिळते. मात्र त्या ठिकाणी आता सुनील मेंढे आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतं. ईशान्य मुंबईमध्ये संजय दीना पाटील नऊ हजार चारशे एकवीस मतांनी सध्या आघाडीवर आहेत. मावळमध्ये आठवी फेरी अखेर शिंदे गटाचे बारणे छत्तीस हजारांनी मतांनी पुढे असल्याचं पाहायला मिळतंय.
मावळमध्ये श्रीरंग बारणे यांनी आपली आघाडी कायम ठेवली आहे.
तर संजय दीना पाटील पुन्हा एकदा आघाडीवर असलेले पाहायला मिळतात. तीन हजार एकशे पंचवीस इतक्या मतांची आघाडी संजय दीना पाटील यांना ईशान्य मुंबईतून मिळाली आहे.
तर ईशान्य मुंबईतून संजय दीना पाटील यांनी आपली आघाडी कायम ठेवलेली आहे. नऊ हजार चारशे एकवीस मतांनी आघाडी संजय दीना पाटील यांनी घेतलेली आहे.
संजय दीना पाटील यांनी दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा निवडणूक लढवलेली होती, मात्र त्यांचा पराभव झाला. राष्ट्रवादीकडून ते उमेदवार होते. मात्र आता ठाकरे गटाचे उमेदवार संजय दीना पाटील हे आता सध्या आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. मिहीर कोटेचा यांच्या विरोधात त्यांची लढत.
तर मिहीर कोटेचा यांच्यासाठी.
गड राखतोय. महाराष्ट्राचं वैशिष्ट्य आहे.
उदयनराजे साताऱ्यामध्ये शशिकांत शिंदेंनी आपली आघाडी ठेवलेली आहे. उदयनराजे पिछाडीवर पडलेले आहेत. महाराजांनी आपली आघाडी कायम ठेवणं आवश्यक होतं, पण शशिकांत शिंदे यांनी पाच हजारांपेक्षा
शशिकांत शिंदे बोलतात, आपण थेट जातोय. शशिकांत शिंदे बोलतात, थेट जातोय.
पहिल्या फेरीपासून आघाडी घेतल्यामुळे कार्यकर्त्यांना विश्वास आहे. एक्क्याऐंशी हजाराचं लीड भेटलंय अशी माहिती मिळते. त्यांना जल्लोष आहे, विश्वास आहे. निवडणुकीच्या पहिल्या दिवसापासून ही निवडणूक महाविकास आघाडीच्या माध्यमातून जिंकेल असा विश्वास असल्यामुळे हा विजयोत्सव साजरा होतो. मी मनापासून आभार मानतो सातारा जिल्हा मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींचा. त्यांनी एका सामान्य कार्यकर्त्याला पवार साहेबांचा विश्वास घेऊन, महाविकास आघाडीच्या माझ्या सर्व नेत्यांचा विश्वास ठेवून मला निवडून देण्याची जी संधी दिली आहे त्याची उतराई आणि त्याचा निश्चितपणाने परतफेड करण्याचा प्रयत्न मी शंभर टक्के.
म्हणजे सुभाष भामरे आघाडीवर असल्याचं आपण बघतोय.
फक्त एक चॅलेंज आहे त्यांच्या पुढे. आता शशिकांत शिंदेच्या अंगावर पडलेला गुलाल कायम ठेवणं, तो उतरू न देणं आणि फेटा न उतरू देणं. कारण लढाई बघा पाच हजाराची, पाच हजाराचं लीड म्हणजे ह्या लोकसभा निवडणुकीत काही नसतं, तर त्यामुळे ही लढाई आहे. भामरेबद्दल तुम्ही बोलत होता.
भामरे, सुभाष भामरे पंधरा हजार मतांनी आघाडीवरती आहेत. त्यांच्या विरोधात आहे शोभा बच्छाव. आणि तिथं जर आपण पाहिलं तर वंचितच्या उमेदवार उमेदवाराचा फॉर्म जो आहे तो रिजेक्ट झाल्या कारणाने ही लढत अर्थातच दुरंगी होतीये, दुरंगी होती.
मला मला दादांना एक प्रश्न विचारायचा आहे. दादा, तुम्ही सुद्धा निवडणूक लढलेली आहेत आणि जेव्हा असा काउंटिंगचा दिवस असतो तेव्हा धडधड उमेदवाराची प्रचंड असणार. मला सांगा, जर हे दोनशे दोनशे मतं, पाचशे मतं, पाच हजार, काय अवस्था असेल त्या उमेदवाराची? गोळ्या वगैरे लागतात का? <laughs>
निश्चितपणे ती अवस्था खरं म्हणजे जे उमेदवार आहेत ते त्यांनाच जास्त म्हणजे ते अधिक म्हणजे अनुभवू शकतात, इतरांना ते कळणार नाही खरं म्हणजे त्यातली जी काही.